नमस्कार मी पंजाब देत राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे बारापासून आपण म्हणलो तर बारा ते वीसच्या दरम्यान राज्यात भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे तर पडणारच आहे पण काय होणार आहे तुम्हाला सांगतो हे पाऊस जर वाढत वाढत जाणार आहे म्हणून हा नर लक्ष दिसतात आणि राज्यात सांगू इच्छितो की राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश म्हणजे म तेरा जूनपासून ते वीस जूनच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि शेतकऱ्याला म्हणजे जन्म लागवडी केली पेणी केली त्याला जेवदान भेटणार आहे अकरा जूनला आणखीन पाऊस परत वाढत जाणार आहे आणि विदर्भ पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात मात्र तेरा जूनपासून तिकडं पाऊस वाढणार तेरा चौदाला वाढणार आहे मात्र सोळाच्या नंतर म्हणजे पूर्व विदर्भात पश्चिम विदर्भात ते शेतकऱ्यांनी हाण झाला शेता सोळा जूनपासून ते वीस जूनच्या वी दरम्यान दररोज विदर्भात भाग बदलत मोठा पाऊस पडणार आहे हा हा आनंद पण सोळा ते जूनचा पाऊस हा महाराष्ट्रातमध्ये पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे सगळ्या विभागामध्ये परत जाणार आहे म्हणजे सांगायचं झालं ते वीस जूनपर्यंत सगळीकडेच थोडा थोडा पाऊस पडत जाणार आहे पण जोराचा पडणार आहे हा अंदाज लक्षायचा काय झालं बरेच शेतकऱ्याचे फोन आले की आज पाऊस नाही आला तर तुम्हाला सांगतो मी पहिल्यापासूनच अंदाजामध्ये काय केलं तर सांगित होतं की सात आठ नऊ दहाच्या जूनमध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे तर तसाच पाऊस पडायला आहे आणि आज देखील तर जून आहे ना आज देखील तसाच पाऊस पडला अकराला थोडा वाढत जाणार आहे बाराला आणखीन वाढणार आहे तेराला परत वाढणार आहे त्याच्यानंतर चौदा तेवीस आणखीन खूप वाढणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा सांगताना तुम्ही सांगितलं होतं की भाग बदल पाऊस पडणार आहे पण शेतकऱ्यासाठी फायदेशीर असणार आहे उर्वरित शेतकऱ्यांच्या ज्यांच्या जमिनीमध्ये ओला असेल तर त्यांनी काय केलं तुम्ही तुमचं पेरणी निर्णय घेऊ शकता कारण की काय झालं की यावर्षी इतका पाऊस पडला की जमिनीमध्ये आज आम्ही स्वतः प्रॅक्टिकली पेरताना अशा चिळकांडे मारू लागली जमीन म्हणजे यावर्षी जरा म्हणजे काय झालं की तुम्ही तुमचा निर्णय स्वतः घ्या पेरणी करायची का नाही करायची पण जमिनीमध्ये ओला असली तर तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक स्थिती जातो धन्यवाद